नमस्कार सगळ्यांना, आजची सोपी रेसिपी आहे. चला तर बघूया काय करायचं ते. आईने इथे 8-10 कैऱ्या घेतलेल्या आहेत. हे आई कैऱ्याचं आज लोणचं घालत आहे. तर कशी लोणचं घालते ते बघू. आणि याच्यामध्ये बिलकुल लाल तिखटचा न वापर करता हे लोणचं आई तयार बनवणार आहे. चला बघूया. इथे आई कैरी 8-10 कापून घेतलेली आहे. छान असे बारीक बारीक ह्याचे काप केलेले आहेत आणि याला स्वच्छ असं पाण्याने धुवूनही घेतलेली आहे. आणि जे बाकीचं लागते ते सांगू. इथं राई आणि तिख्या, इकडे आमच्याकडे तिख्या म्हणतात, कोणी कधी राई म्हणतात, आणि जिरे आणि हळद, आणि इथे खूप सारं लसूण लागते. लसूण आई शिलून घेत आहे. इकडे कैऱ्याला वगैरे स्वच्छ करत आहे, स्वच्छ धुवून घेत आहे. ह्या लोणच्यामध्ये आई थोडं म्हणजे थोडं पण तिखट टाकली नाही, लाल तिखट. हे असंच बिना तिखटचं बनणारं लोणचं आहे. लहान किंवा लहान मुलं किंवा मोठे माणसं बी हे खाऊ शकतात. इथे मिक्सरमध्ये जिरे आणि लसूण टाकून हे असं बारीक ह्याचं पेस्ट करून घेतली आहे छानपैकी. आणि हे राई टाकून ह्याला पण मस्त असं फिरून घेत आहे. ह्याची पण बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि हे एका भांड्यामध्ये जे आणि लसूण आणि जिरे काढली होती आणि हे राई किंवा तिक्क्या हे मिक्स करून घेत आहे. ह्याला असं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकजीव. आणि याच्यामध्ये खूप सारी हळद टाकत आहे. आणि याच्यामध्ये लाल तिखटचा वापर बिलकुल होत नाही आहे. हे असंच लोणचं बनते. हे आईची रेसिपी आहे. आणि इथं आईला आणखी तिक्क्या कमी वाटत होत्या म्हणून ती आणखी टाक म्हणत होती, टाकली आहे. आणि हळद वगैरे हे टाकून ह्याला छान मिक्स करायचं व्यवस्थित. ह्याला मिक्स केल्यानंतर ह्याच्यावरून चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. एकदम छान असं मीठ वगैरे हळद वगैरे मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. मग हे मिक्स झाल्यानंतर वरून हे कैऱ्या टाकायच्या. कैऱ्या टाकून ह्याला परत आणखी मिक्स करायचं. म्हणजे जे आपण वाटण वाटलेलं आहे हे कैऱ्यांना चांगल्या प्रकारे असं लागाव, हे असं छान असं मिक्स करायचं ह्याला, जेणेकरून ते लोणचं त्या वाटणामध्ये असं कैऱ्या असं मुरतील त्या प्रकारे असं त्याला मिक्स करायचं. आणि आई ह्या लोणच्यामध्ये तेल चा वापर पण करत नाही आहे. इथं आई पाणी घालते, याच्यामध्ये पाणी टाकते. थोडंसं वाटीभर असं पाणी घालून घेते, जेणेकरून ते जे वाटण आणि कैऱ्या वगैरे असं मिक्स व्यवस्थित व्हाव्यात. आणि हे छान असं मिक्स झालेलं आहे. आणि ह्याला एका भरणीत भरून ठेवत आहे. हे असं भरणीत भरून ठेवायचं आणि 8-10 दिवसानंतर खाल्लं तरी मस्त असं मुरल्यानंतर खाल्लं तर छान चविष्ट लागते हे लोणचं. आणि इकडे हे लोणचं मी खायला घेतलेले आहे ताट वाढून. हे बघा, हे मस्त असं लोणचं झालेलं आहे, बनलेलं आहे. भातासोबत एवढं छान लागतं. भात किंवा भाकरी किंवा पोळी तुम्ही कशावर सोबतही खा. मी भातावर इथं खात आहे. छान असं लोणचं, भात सपक वरण आणि लोणचं मस्त टेस्टी झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.